ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तिलारी येथील मत्स्यबीज प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करणार आमदार राजेश पाटील. चंदगड तालुक्यातील तिलारी येथील मत्स्यबीज प्रकल्प कोलमडला असून या ठिकाणी शासनाचा पुरेसा निधी अभावी या ठिकाणच्या प्रकल्पातून मत्स्यबीज उत्पादन होत नसल्याने त्याला ऊर्जित अवस्था मिळाली तर मत्स्यबीज प्रकल्पातून तालुक्यातील अनेक जणांना रोजगार मिळणार आहे. शासन दरबारी या प्रकल्पासाठी पूर्ण ताकदीने निधी उपलब्ध करून मत्स्यबीज उत्पादन अधिक क्षमतेने कार्यान्वित करण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करू. यासाठी हा प्रकल्प पाहण्यासाठी आलेल्या अधिकारी वर्गाला आपले अहवाल तात्काळ शासन दरबारी पाठवा असे आदेश आमदार राजेश पाटील यांनी दिले आहेत.
या प्रकल्पाच्या माध्यमातून तालुक्यात असणाऱ्या सर्व धरणांना आणि शेतकऱ्यांच्या शेततळ्यांना जे बाहेरच्या राज्यातून मच्छीबीज आणले जातं तो पुरवठा इथून झाला तर तालुक्यातील शेकडो तरुणांच्या हाताला रोजगार मिळण्याची संधी उपलब्ध होणार आहे. यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचे आमदार राजेश पाटील यांनी सांगितलं. शासन दरबारी वारंवार हा मत्स्यबीज प्रकल्प कार्यान्वित व्हावा यासाठी आमदार राजेश पाटील यांनी पाठपुरावा केला. त्या अनुषंगाने या बंद मत्स्यबीज प्रकल्पाची पाहणी करण्यासाठी तिलारी येथील मत्स्यबीज व्यवसाय भूजल महाराष्ट्र राज्य मुंबईसह आयुक्त अमर पाटील, मत्स्य व्यवसाय पुणे विभाग पुणे प्रादेशिक आयुक्त बी एस पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड अभियंता E A Mulla, N S More, doctor Madhuri Shrikant Phatak, R M Tibale, J G Misal यांनी प्रत्यक्ष भेट देऊन आपले अहवाल तयार केले आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.